मी शंकर बबन हिरडे, वार्ड क्रमांक तीनमधून अपक्ष माझा उमेदवारी अर्ज होता, पण राष्ट्रवादीने मला पुरस्कृत केलं होतं. पण काय पुरस्कृत करून सुद्धा जर कुठले सुविधा त्यांनी आपल्या पण माझ्या लो- वार्डमधल्या लोकांसाठी जर काहीच जे काही काम वगैरे काय करायचं होतं त्यांनी मी सगळे लोक शेवटी वाऱ्यावर सोडून मतदारांनी मला येऊन सांगितलं की बाबा असं का केलं तुम्हाला. आता म्हणलं त्यांचं आपली इच्छाच नव्हती आणि रात्रभर त्यांच्यापाशी थांबून थांबून शेवटी ते त्यांच्या पद्धतीने चालत चा- चालल्यामुळं मला माझा हा निर्णय बदलत असून म्हणजे उमेदवार म्हणून आणि माझा हा पाठिंबा मनोहरदादा पोटे शिवसेना या पक्षाला जाहीर पाठिंबा देत आहे. तर सर्वांनी धनुष्यबाणाला मतदान करावं हीच माझी विनंती.
धनुष्यबाण.